अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणाला प्रत्येक दिवसाला काही ना काही महत्त्व आहे. बघा, आपण श्रावण महिन्यामध्ये नागपंचमी साजरी केली, नारळी पौर्णिमा साजरी केली, श्रावण सोमवार जीवनी मातीचे शुक्रवार केले, कोणी तुळजाभवानीचे मंगळवार शुक्रवार केले, असे विविध उपासना सेवा पारायणं हे सगळे आपण श्रावण महिन्यात केली. आणि त्यानंतर आपल्या हिंदू धर्मामध्ये गणपती बाप्पांचे आगमन झाले आणि हे गंगागौरी गणपतीचं आगमन झालं. आता हे गंगागौर विसर्जित झालेलं आहे. कोणाचं 7 दिवसाचं, कोणाचं 1.5 दिवस, कोणाचं अनंत चतुर्थीला. आणि त्यानंतर बघा, आपल्या ह्याच्यामध्ये आपण जे मृत लोकांसाठी श्राद्ध करतो ते असे श्राद्ध म्हणजे काय, तर पितृपंधरवडा. हा पितृपंधरवडा आहे. हा पितृपंधरवडा जो आहे तो आपल्या घरातील जी व्यक्ती मृत झाले त्यांच्या श्राद्ध, पिंड दर्पण करणं ह्या गोष्टी करत असतो. आता हे कधी आहे तर 8 तारखेला, 8 सप्टेंबरला पितृपंधरवडा हा चालू होणार आहे आणि 21 सप्टेंबरला हा संपणार आहे. तर ह्या 15 दिवसात आपण पितृंसाठी श्राद्ध, पिंडदान किंवा उदक शांती ह्या ज्या गोष्टी आहेत त्या करायच्या आणि पितृंना पितृतर्पण म्हणून जल अर्पण करायचं. तर हे करत असताना ह्या 15 दिवसात आपले जे पितृ म्हणजे कोण, आपल्या घरातील आई वडील असू द्यात, आजी आजोबा असू द्यात किंवा अजून कोण तुमच्या घरातले मृत व्यक्ती असतील, त्यांचं ह्या पृथ्वी तलावरती कुठल्या नाही कुठल्या रूपात आगमन असतं. म्हणजे ह्या पृथ्वी तलावर ते असतात आणि ह्या 15 दिवसात ते बघत असतात आपली कोणी किती आठवण काढली, आपण ज्यांच्यासाठी मुलं असतील मुली असतील त्यांच्यासाठी आपण एवढं शेत घर जमीन जुमला जे मिळवून ठेवलं आहे त्यांना आपली किती आठवण होते आणि आपल्याला ते आठवण करतात का हे बघत असतात. आणि ह्यासाठी आपल्याला ह्या पितृपंधरवड्यात त्यांची जास्तीत जास्त सेवा करायची. 15 दिवस तुम्ही पितृस्तोत्र वाचायचे आणि दररोज दुपारी 12 ते 12:30 वाजता घराच्या खिडकीमध्ये असू दे, अंगणामध्ये असू दे, टेरेसवर असू दे, दही भात काळे तीळ घालून ठेवायचं आहे आणि दक्षिण दिशेला एक दिवा तुम्ही लावून ठेवायचा आहे. असं तुम्ही ह्या 15 दिवसात करायचं आहे. आता ह्या 15 दिवसापूर्वी पितृ पंधरवडा येण्यापूर्वी तुम्ही घरातल्या काही वस्तू घरातून बाहेर काढायचे आहेत, ज्यामुळे आपल्या घराला दोष लागतात आणि हे दोष लागू नयेत म्हणून हा पितृ पंधरवडा लागण्यापूर्वी म्हणजे 8 तारखेपूर्वी तुम्हाला काही वस्तू घरातून बाहेर काढून टाकायचे. ह्या कोणत्या वस्तू मी दिवाळीला, दसऱ्याला नेहमी तुम्हाला सांगत असते. तर ह्या कोणत्या वस्तू बघा, तुमच्या घरामध्ये जर मृत व्यक्तींचे जुने वस्तू म्हणजे बघा कपडे असतील किंवा अजून त्यांच्या आठवणी म्हणून तुम्ही हे बघा, तुम्ही आठवण म्हणून त्या गोष्टी ठेवल्यात भावनिक होऊन, पण त्याचा दोष तुम्हाला लागत असतो. त्यामुळं तुम्ही त्या कपडे असतील, त्यांच्या अजून काही वस्तू असतील तुम्ही आठवण म्हणून ठेवलेल्या, त्या अनाथ आश्रममध्ये द्या, अशा ठिकाणी द्या की त्याचा उपयोग होईल. पण ह्या वस्तू देत असताना तुम्ही धुवून वगैरे द्या, कारण त्याची नकारात्मकता लागू नये. त्यानंतर बघा, मृत व्यक्तींचे फोटो असतील तर ते फुटले असतील तर ते तुम्ही घरामध्ये लावू शकता, पण ते चांगले करून घेऊन लावा, म्हणजे फुटलेले किंवा कुठे काय खराब झालेले फोटो लावू नका. त्यानंतर ह्या तुमच्या देवघरामध्ये जे देव आहेत, तडा गेलेले देव फोटो असतील किंवा पितळेची मूर्ती भंग पावलेली असेल किंवा वस्त्र जे देवाचे असतील ते जुने झालेले असतील, देवघरामध्ये भरपूर वस्तू आपण आणून ठेवतो पण त्या उपयोग होत नाही, अशा सगळ्या वस्तू तुम्ही घरातून बाहेर काढायच्या. देवघरातील मूर्ती ज्या आहेत त्या स्वच्छ आणि चांगल्या, कमी देव ठेवा पण चांगले ठेवा. एकपेक्षा जास्त मूर्ती कुठल्याही ठेवू नका देवघरामध्ये. देवघरातली जे तुम्ही देवाचे वस्त्र असतात ते स्वच्छ आणि चांगले असलेले असावेत असे ठेवा. त्यानंतर बघा, <clears throat> तुमच्या घरामध्ये काचेच्या वस्तू आहेत, त्या काचेच्या वस्तू कप असतील, कप बशी असेल किंवा प्लास्टिकचे बाऊल असतील, थोडेसे कुठे तर तडा वगैरे गेलेले, प्लास्टिकच्या डिश असतील खराब झालेल्या, खरे पडलेल्या किंवा कलर गेलेल्या, असे बाहेर काढून टाका. त्यानंतर स्टीलचे भांडे असतील, म्हणजे ग्लास असतील, पातेले असतील, बाऊल असतील, वाट्या असतील, हे चिरलेले असतील ते बाहेर काढून टाका. तुमच्या घरामध्ये चप्पल, तुम्ही आवश्यक नसणारे चप्पलसुद्धा साठवून ठेवले असतील, हे आता घालू नंतर घालू मग परत उपयोग येतील आणि ते वर्षानुवर्षे पडले असतील तर ते चप्पलसुद्धा तुम्ही बाहेर काढून टाका. त्यानंतर तुमच्या घरामध्ये अडगळीची वस्तू असतात बघा, नको असलेल्या वस्तूसुद्धा आपण चार्जर असतील, इस्त्रीच्या वायरी असतील किंवा अजून काय असेल अडगळीच्या वस्तू, ह्या सगळ्या तुम्ही नको असलेल्या बाहेर काढून टाका. कारण जेवढ्या तुम्ही त्या अडगळीच्या वस्तू घरामध्ये ठेवाल तेवढी तुमच्या घरामध्ये नकारात्मकता वाढत असते, ते तुम्ही काढून टाकायचं. त्यानंतर बघा, तुम्ही घरामध्ये शोसाठी घर म्हणजे वस्तू हे आणता, काय बरं झाडं आणता, मग काटेरी झुडपं आणता, ती घरामध्ये ठेवतात, तर ते चुकीचं आहे, ते आणू नका. घराच्या बाहेर तुम्ही लावला तर चालेल, पण घरामध्ये आणू नका. त्यानंतर काचेच्या बांगड्या तुमच्या घरामध्ये खूप साठलेल्या असतील पण त्या पिचकलेल्या म्हणजे त्या कट झालेल्या असतील त्या टाका. त्यानंतर तुमची कपडे जी आहेत जुनी, जी तुम्हाला नको आहेत, जी तुम्ही वापरत नाही, फिट होतात किंवा जुनी झालीत, कलर गेलाय, ही कपडे स्वच्छ धुवून तुम्ही अनाथ आश्रम असेल किंवा गरीब लोकांना द्या, ती ज्यांना उपयोगी येतील असे. त्यानंतर बघा तुमच्या घरामध्ये <clears throat> जे तुम्ही किचन कट्ट्यावरती जे जेवण वगैरे बनवता तिथे तुम्ही काही वस्तू ठेवलेल्या असतात, मग चिवडा असेल, खराब झालेले बिस्किट असतील किंवा अन्न असेल, काय बुरशी आलेलं काय असेल, हे सगळं तुम्ही काढून टाका. कारण ह्यामुळं अन्नाचा सुद्धा अपमान होता आणि आपल्या घरामध्ये नकारात्मकता वाढत असते. तुम्ही घरामध्ये जर काटेरी झुडपं ठेवली तर तुमच्या घरामध्ये सतत वारंवार वाद होणं, घरामध्ये आर्थिक अडचणी होणं हे घडत असतं. त्यामुळं तुम्ही हे काटेरी झुडपं अजिबात घरात लावू नका. आणि घरामध्ये काचेच्या वस्तू फुटणं किंवा बंद घड्याळ ठेवणं, बंद घड्याळ जर ठेवली तर तुमच्या आयुष्यातली वेळ जी आहे ती तुम्हाला तुमच्या आयुष्यात अडचणी आणत असते. त्यामुळे बंद घड्याळे बाहेर काढा. त्यानंतर बघा तुमच्या घरामध्ये लोखंडी वस्तू असतील खराब झालेल्या त्या काढा. म्हणजे बघा मार्तूल, पक्कड वगैरे आपल्याला गरज नसताना ती तांबरलेली असतील, खराब झालेली असतील ती काढून टाका. बॅगा ज्या आपल्या सॅक असतील, बॅग असतील त्या तुटलेल्या आहेत, चेन लावलेलं नसेल तर चेन लावून घ्या, खराब झालेले असतील तर तुम्ही भंगारात फेकून टाका. अशा पद्धतीनं तुम्ही काळजी घेऊन सगळ्या घराची साफसफाई करून घरातल्या नको असलेल्या वस्तू टाकून तुम्ही घरात जेवढ्या वस्तू ठेवल्या त्या सुव्यवस्थित आणि चांगल्या ठेवायच्या, जेणेकरून तुमच्या घरामध्ये नकारात्मकता येणार नाही. जेवढं तुम्ही घर स्वच्छ ठेवला, जेवढ्या घरातल्या वस्तू खराब असतील त्या टाकला तर तुमच्या घरामध्ये सकारात्मकता राहील आणि नकारात्मकता निघून जाईल. आणि घर पितृपक्षा पंधरवड्याच्या आधी साफ करून घ्यायचं आणि 15 दिवस तुम्ही पितृंची सेवा जास्तीत जास्त करायचं. त्यामुळं तुम्हाला पितृंचा आशीर्वाद मिळेल. तुमच्या आयुष्यात जे पितृंचे दोष आहेत ते सगळे निघून जातील. जेवढी तुम्ही पितृंची सेवा कराल तेवढं तुमच्या घरामधल्या आर्थिक अडचणी ज्या आहेत त्या दूर होतील. मुलांच्या शिक्षणातल्या, व्यवसायातल्या, नोकरीतल्या, लग्नातल्या, संतानप्राप्तीच्या अडचणी दूर होतील. नवरा बायकोंचे भांडणं होत असतील तर ते दूर होईल. त्यामुळे नक्की तुम्ही पक्ष पितृपक्ष पंधरवड्यात ह्या वस्तू ज्या आहेत त्या काढूनच टाकायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्ही 15 दिवस पितृस्तोत्र, पितृस्तवन, दही भाताचा नैवेद्य आणि एक दिवा लावायला विसरू नका. हा उपाय नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे घडतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला प्लीज सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांना पितृंचा आशीर्वाद मिळू दे, तुमचे सगळे पितृदोष दूर होऊ देत, एवढी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.